नमस्कार, TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपूर जिल्ह्याच्या मागणीसाठी जिल्हा संघर्ष समितीचे ठिय्या आंदोलन. श्रीरामपूर जिल्ह्याच्या मागणीकरिता श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समिती आक्रमक झाली असून या पावसाळी अधिवेशनात जिल्हा विभाजन विधेयक मंजूर करावं, त्याचबरोबर श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीकरिता आज अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर प्रांत कार्यालयासमोर जोरदार जिल्हा संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील सर्व पक्ष आणि संघटनांच्या यांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. सरकारने येत्या 15 ऑगस्टपर्यंत जर श्रीरामपूर जिल्हा घोषित केला नाही तर श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समिती सर्व पक्ष आणि संघटना सोबत घेऊन भविष्यात उग्र स्वरूपाचे आंदोलन उभारणार असल्याचा इशारा यावेळी कामगार नेते नागेशभाई सावंत यांनी दिला.
एकंदरीत अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या नामस्मरण याच्याने हे श्रीरामपूर याचं हे नामकरण झालेलं आहे. श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी श्रीरामपूर जिल्हा कृती समिती जिल्हा संघर्ष समितीने जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन हे या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे प्रांत कार्यालयावर. आता हा जो प्रश्न आहे, आता हा येत्या विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न गाजला गेला पाहिजे. विधानसभेच्या माध्यमातून आमदारांनी तो प्रश्न घेतला पाहिजे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे जे वातावरण आहे की या भागातला जो विकास जो आहे हा विकास खुंटला गेलेला आहे. या विकासाच्या दृष्टिकोनातून श्रीरामपूर जिल्हा होणं गरजेचं आहे. काय झालं की काही राजकीय नेत्यांचा श्रीरामपूर जिल्हा व्हावा असं वाटत नाही आणि त्यांची मानसिकता नाही, म्हणून हा प्रश्न प्रलंबित आहे. परंतु आता सगळे श्रीरामपूरकर एकत्र झालेला आहे आणि 15 ऑगस्टच्या दरम्यान जर हा प्रश्न सुटला गेला नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन निश्चितच होईल आणि सरकारला श्रीरामपूर जिल्हा करण्यास भाग पाडेल असं जिल्हा संघर्ष समितीच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.